नमस्कार मंडळी, गुढीपाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज वेगळा व्हिडिओ आहे, काही विशेष नाहीये, पण गुढीपाडव्याचा सगळा जो स्वयंपाक आहे तो मी करते आहे. तो म्हटलं आज तुमच्यासोबत हे शेअर करूया, कारण मी पण तुमच्यासारखी गृहिणी आहे. तुम्ही दरवेळेस मला काही ना काही मुद्देसूद बोलताना बघता, पण आज मी नॉर्मल जशी गृहिणी, जसं घरात काही ना काही सणावाराला करते, गोडधोड करते, तसं मी करते. आता पुऱ्यांची कणिक भिजवते, मोहन घालते, चक्का छान झालेला आहे, त्याच्यामुळे आता लवकरच आम्रखंड तयार होईल. मसाले भात असा सगळा देवाचा मेनू आहे. तर गुढी पण मी थोड्या वेळात तुम्हाला दाखवते. स्त्रियांच्या कौटुंबिक समस्या हा जो आपले सिरीज आहे तो पुढच्या आठवड्यात परत कंटिन्यू येईल. आज म्हणजे गुढीपाडवा आहे आज, तर उद्या हाच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल आणि पुढच्या गुरुवारीपासून आपण दुसरा व्हिडिओ चालू करणार आहे, दुसरा भाग चालू करणार आहे. तुमच्या सगळ्यांचा गुढीपाडवा खूप आनंदाचा जावो. स्वतःला यावर्षी छान डेव्हलप करा, आनंदी राहा, खुश राहा आणि पॉझिटिव्ह राहा, कारण आपण स्वतः सकारात्मक असलो की सगळ्या गोष्टी छान घडतात, आपल्याला येणारे अनुभव पण चांगले होतात. तर अशा पद्धतीने मला असं वाटतं सगळ्यांनी हा गुढीपाडवा छान साजरी करावा. आणि संध्याकाळी ऑफकोर्स पुण्यामध्ये बाईक रॅली, शोभायात्रा, भरपूर कार्यक्रम आहेत. तर हे सगळं आवरून झाल्यावर, देवाचं नैवेद्य झाल्यावर मग संध्याकाळची तयारी आहे. मला जमलं तर मी त्याचे व्हिडिओ नक्कीच काढेन. आणि आता मी घरात गुढी कशी उभारली आहे त्याचे पण तुम्हाला फोटो आणि जसे मला व्हिडिओ जमेल तसे मी केले, ते मी व्लॉगिंग जास्ती करत नाही, सो ते पण आपण बघूया. दाखवते ना, बोलूया. घरातली कामं काय चालूच राहतील. 4 दिवसापूर्वी माझं रूट कॅनल झालं या दाढेचं आणि भयानक त्रास मला झाला. म्हणजे 3 दिवस पूर्ण हे सगळं दुखत होतं, ताप आला त्याचा, सूज आली, सगळे प्रकारचे जे जे वाईट होऊ शकतं ते सगळं झालं, कारण ते जरा कॉम्प्लिकेटेड होतं. त्याच्यामुळे आज मला जरा फ्रेश, म्हणजे जरा नाही, आज पूर्णपणे मी बरी आहे, पण 4 दिवस हे खूपच मोठं जसं आजारपण असतं तसं झालं. मी धीरजना पण पुण्यात थांबून घेतलं होतं, कारण मला चक्कर येत होते आणि मला कॉन्फिडन्सच नव्हता की मी राहू शकेल का काय, असं म्हणजे एकटं सगळं घर मॅनेज करू शकेल का. तर त्याच्यामुळे मी त्यांना थांबून घेतलं. आणि आज असा पहिलाच गुढीपाडवा आहे की धीरज इथे नाही आहेत, त्यांना जॉबमुळे वालचंदनगरला जावं लागलं. सो ह्या आठवड्यात आता मी ह्या 2-3 दिवसात परत व्हिडिओ शूट चालू करणार आहे. नवीन नवीन विषय, जे कौटुंबिक समस्या ज्या आहेत स्त्रियांच्या, ज्याबद्दल बिलकुलच चर्चा केली जात नाही, त्याविषयी पण आपण बोलणार आहोत. आणि तोपर्यंत सात्विक जीवनशैलीचे जे व्हिडिओ आहेत 1, 2 आणि 3 भाग 1 आहार म्हटलं की सगळ्यांनी बघितलं, विहार खूप कमी बघितलं आणि विचार तर त्याहून कमी लोकांनी बघितलं. तर असं करू नका, तिन्ही व्हिडिओज बघा. तिन्ही व्हिडिओज जेव्हा तुम्ही व्यवस्थित फॉलो कराल तेव्हा ते सात्विक जीवनशैली तुम्हाला आचरणात आणता येईल आणि तुमच्या लाईफमध्ये डिफरन्स, त्याचा फरक आणि परिणाम सगळा दिसायला लागेल. पण ते तुम्ही व्हिडिओज ऐकले पाहिजेत, त्याचं आचरणात ते आणले पाहिजे, तरच तो बदल तुम्हाला दिसणार आहे. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मेनू तयार झाला असेल, नैवेद्य तयार झाला असेल तर तुम्ही नक्की सांगा.
अशा पद्धतीने मी पूजा केली. यावेळेसचा गुढीपाडवा वेगळा होता. कुटुंबातले बरेच म्हणण्यापेक्षा कोणीच नव्हतं, मी आणि रुचाच फक्त इथे होतो. पण ठीक आहे, जरा वेगळ्या पद्धतीने साजरा केला. मन थोडं उदास होतं, पण ठीक आहे, आता काय करणार, परिस्थितीच तशी आहे, यावं लागतं गाव सोडून शिक्षणासाठी. असं आम्रखंड वगैरे रुचानी केलं. म्हटलं संध्याकाळी आता घरी बसायला नको, नाही तर मग अजून बोर होतं. म्हणून मग मी माझं श्रद्धास्थान आहे <laughs> तुळशीबागेतलं राम मंदिर मला खूप जास्ती आवडतं आणि इथे जे सगळे पूजेची सामग्री, ब्रासचे जे आयटम्स असतात ना, हे मला बघायला खूप आवडतात. मी बरेचदा ते विकत पण घेते. पण माझं असं इच्छा आहे की जेव्हा मी स्वतःचं घर घेईल तेव्हा मी देव्हारा खूप जास्ती छान आणि भव्य करणार आहे आणि हे सगळ्या गोष्टी मी विकत घेणार आहे. त्यासाठी मी दरवेळेस जाऊन जाऊन ते बघत असते. <laughs> मनात असलं की ते अस्तित्वात येतं असं म्हणतात ना, law of attraction, it manifest. <laughs> So I keep on seeing. तर अशा पद्धतीने मी ते सगळं बघत होते आणि मी जस्ट ना असं घरी आल्यावर लिस्ट करते की अरे मला ही झांज घ्यायची आहे, मग मला असा लामण दिवा घ्यायचा आहे, मग शंखाचं असं घ्यायचं आहे. तर मी दरवेळीच इथे या स्टॉल्सवर जाऊन काही नवीन अजून दिसतंय का असं सगळं बघत असते. ह्या देवळाशी खूप जुन्या आठवणी आहेत. लहानपणापासून मी आजीसोबत इथे यायची आणि खूप सुंदर देऊळ आहे आणि तेव्हा जसं छान वाटायचं ना, आत्ता तसंच छान इथे वाटतं. मग रुचाला पण ती गोडी लागावी, आवड लागावी म्हणून मी प्रत्येक सणावाराला तिला या देवळात घेऊन येते. खूप सुंदर सुशोभित केला होता देऊळ.
मंडळी, हे माझं श्रद्धास्थान आहे, तुळशीबागेतलं राम मंदिर. प्रत्येक सणावाराला मी इथे येते, मला खूप प्रसन्न वाटतं आणि रामाला भेटल्याशिवाय कुठलाच सण पूर्ण होत नाही असं मला वाटतं. तर आता मी आज जाऊन दर्शन घेणार आहे. आज कॅमेरा अलाउड नाही आहे, पण तुम्ही सगळे हे बघू शकता.
सनई चौघड्यांचं वादन चालू होतं. इतकं छान मंगलमय वातावरण होतं आतमध्ये. पण कॉपीराईटचा सगळा इश्यू असतो म्हणून मग मला व्हॉइस ओव्हर द्यावा लागतोय. एकदम प्रसन्न वातावरण होतं आणि जनरली ना मी 7, 7:15च्या दरम्यान देवळात जाते, कारण 7:30ला रामाची आरती असते आणि जेव्हा पण चांगला असा काही उत्सव किंवा मोठा सण असतो तेव्हा 7:30ला रामाची पालखी निघते. तर खूप सुंदर पद्धतीने हे मंदिर सजवलं होतं. रांगोळ्या पण खूप छान काढल्या होत्या. रामाची मूर्ती तर मी म्हणजे सांगू नाही शकत, इतकी सुंदर त्याला वस्त्र वगैरे नेसवली होती. अगदी मन असं भारावून गेलं, प्रसन्न होऊन गेलं. आणि आता इथे उत्सव चालू आहे. आता लवकरच रामनवमी येणार आहे, तर रामनवमीपर्यंत सतत काही ना काही कार्यक्रम इथे आहेत. तर तुम्ही कधी गेलात तुळशीबागेत तर नक्की राम मंदिर बघा. जे लोक बाहेरगावचे आहेत त्यांनी कधी पुण्यात आलेत तर त्यांनी सुद्धा या राम मंदिरात अवश्य भेट घ्यावी असं मला वाटतं. दर्शन घ्यावं. रामाची आरती सुद्धा मी घेतली. खूप मस्त वाटत होतं आणि मला एक चांगलं वाटतं की माझ्या मुलीला पण ह्या सगळ्या गोष्टींची आवड आहे. नाहीतर आम्ही आता संध्याकाळी मॉलमध्ये गेलो असतो, पण मी तिला म्हटलं नाही, आपण देवाचं दर्शन करायला जायचं आणि तिला पण ते खूप आवडलं. सगळा व्हिडिओ तीच ऑफकोर्स हँडल करते. मोबाईलवरनं जेवढे मला क्लिप्स घेता आले तेवढे मी घेतले, कारण मी असं प्लॅन केलं नव्हतं की मी हा व्हिडिओ करणार आहे, पण हे इतकं छान मंगलमय वातावरण होतं की मला असं वाटलं की तुमच्यासोबत हे शेअर करावं. रामाची पालखी निघते. गोवा एक आध्यात्मिक पर्वणी, त्याच्यात सुद्धा मी तुम्हाला दाखवलं होतं की शांतादुर्गा देवीची पालखी कशी आहे. तर हे सगळे व्हिडिओज तुम्ही बघा असं मला वाटतं. आणि पुण्यात आलोय तर मग पुण्याची मजा घ्यायलाच पाहिजे. हे आपलं सगळ्यांचं आवडतं <laughs> गोडाधोडाचं दुकान म्हणजे चितळे बंधू. खूप सुंदर डेकोरेशन केलं होतं. मला वाटतं रुचानी पहिल्यांदाच असं पाहिलं, त्यामुळे तिने सुद्धा ही क्लिप घेतली. आणि त्याच्यानंतर ना आम्ही अजून एकीकडे गेलो ते म्हणजे जंगली महाराज मठात, जंगली महाराज त्यांच्या महाराजांची पुण्यतिथी आहे, त्याच्यामुळे तो जो उत्सव इतका सुंदर आहे, इतकं छान डेकोरेशन केलं होतं. जातानाच मी ते पाहिलं होतं आणि मग मी म्हटलं रुचा येताना आपण इथे येऊया. आणि तुम्ही बघू शकता किती रोषणाई केली आहे आणि जवळजवळ 15 दिवस इथे उत्सव आहे, रोज काही ना काही कार्यक्रम आहेत. संगीत वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे संगीत सम्राट इथे येत आहेत आणि छान त्यांची गाणी वगैरे पण होत आहेत. आणि आतमध्ये जातानाच इतकं छान प्रसन्न वाटत होतं. खूप सुंदर रोषणाई केली होती, असं वाटत होतं की गुढीपाडवा आहे की दिवाळी आहे, काही कळेच ना. आणि मला ना पुण्यात वेगळ्या वेगळ्या देवळांना मी जाऊन भेट घेते, मला खूप जास्ती आवडतं, माझं मन खूप प्रसन्न होतं, पॉझिटिव्ह वाटतं. आणि आपल्याला असं एक कुठेतरी म्हणजे यावेळेस तर मी एकदम थोडंसं हे होती, कारण मी फर्स्ट टाइम असं फॅमिलीपासून लांब गुढीपाडवा असा करत होती. 22 वर्षात कधीच असं झालं नाही की मी धीरजला सोडून गुढीपाडवा केलाय, पण यावेळेस परिस्थिती अशी होती, त्यामुळे मला <laughs> वेगळं आम्ही राहतोय रुचाच्या शिक्षणासाठी. पण एनिवे म्हटलं चला मग बाहेर जायचं, आपण काहीतरी आनंदाचा मार्ग आपणच स्वतः शोधायचा असतो. म्हटलं आपण बाहेर जाऊया आणि बाहेर खरंच खूप छान वातावरण होतं, मनाला एकदम काहीतरी नवीन खाद्य मिळालं. पॉझिटिव्हिटी शोधण्यासाठी ना मी नेहमी धडपडत असते, नाहीतर कित्येक गोष्टी असतात हो, आपण स्वतःला दुखी करण्यासाठी 1760 विचार असतात, पण एक कुठला तरी विचार असा धरायचा की ज्यांनी आपल्याला मनाला प्रसन्न वाटेल, बरं वाटेल आणि तो सात्विकतेशी रिलेटेड, देवाशी रिलेटेड असेल तर त्याचा इफेक्ट हा लवकरच येतो. बाकीचे पण व्हिडिओज नक्की बघा. सो मंडळी, तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. लवकर भेटूया पुढच्या गुरुवारी, तोपर्यंत बाय बाय.